तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता बघा माझं काय झालंय काम तुम्हाला दाखवते. घाम तर असला डेंजर येतोय की आज आहे ना चपात्या राहिल्या होत्या रात्रीच्या, दोन दोन चार चपात्या शिल्लक होत्या, मग ती चपात्याचा भोगाच केला आज. आणि इथं भात शिजाय टाकलाय, मसाले भात केलाय, कारण की भाकरीन कालवण तर खाऊच नाही वाटत, तसंच राहतंय ती शिळं मरणाचं. म्हणून म्हणलं आपलं भात करावं, मसाले भात. दही पण घेतले माहीच्या पप्पांना, म्हणून मसाले भात केलाय. आणि आत्ता नाश्ता झाला, चपातीच्या भुगा केला चपातीचा, त्याचा नाश्ता झाला आहे आता सध्या. आणि मला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे सांगायचं सगळ्या यूट्यूब फॅमिलीला की ज्यांच्या ज्यांच्याकडे माझा नंबर आहे आता सध्या आहे तो नंबर ज्यांच्याकडे आहे तर ती नंबर माझा सध्या बंद आहे. तर बंद म्हणजे मी दुसरं कार्ड घेतलं आहे आणि दुसरं कार्ड फक्त <laughs> माहीच्या पप्पांचाच कॉल येणार आहे तर त्याच्यावरती, तर बाकी कुणाचाच कॉल त्याच्यावरती जाऊ शकणार नाही. तो नंबर चालू आहे पण फोन आलं तरी पण उचलू शकत नाही आणि कुणाचाच, कारण की तो नंबर आहे माहीच्या पप्पांकडं. आणि ते नंबर मी चालू कशासाठी ठेवला आहे, कारण बँकेला पण माझी नंबर आहे आणि सगळीकडंच तीच नंबर आहे, त्यामुळं ती नंबर ठेवला आहे मी माहीच्या पप्पांकडं आहे. आणि माझ्याकडं दुसरा नंबर आहे, तर ती रिक्षावर असते ते कधी कधी, तर त्याच्यातला रिचार्ज ही सगळा संपला ना तर तो बंदच होणार आहे. तर त्यासाठी सगळ्यांना माझं सांगणं आहे की ज्यांच्याकडे माझा नंबर आहे ती परत म्हणते ना अचानक की कोमलनं नंबर का बंद केला, फोन का बंद केला, म्हणून त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते की माझा फोन बंद असेल तो माझ्याकडं दुसरं कार्ड आहे आणि माझं कॉन्टॅक्ट कुणाशीच नसेल ना यूट्यूबशी ना कुणाशी ना कुणाशीच नसेल कॉन्टॅक्ट जास्त करून. तर आणि मला असंच राहायला आवडेल आता इथून पुढं तर, कारण की इतकं खरं सांगते लय म्हणजे लय डोक्याला ताप आहे, त्यामुळं मला असं निवांत राहायचं आहे. कारण की काय झालं माहिती आहे का, 2-3 दिवस म्हणजे एवढंही होतं का नाही माहीत नाही, पण तुम्हाला दाखवते माझी हालत काय झाली ती. तर ही बघा, ही दिसतंय का तुम्हाला? हो का, ही पायाचं कातडं झालं चाललंय. हो का, थांबा मग हे कसा का धरू मोबाईल, इथं धरते मोबाईल, थांब. हो का, ही पायाचं असं कातडं चाललंय पायाचं माझ्या. हो का हे, आणि हो का इकडून बी दिसेल तुम्हाला कदाचित असं पायाचं. हो का, हो का, असं कातडं चाललंय पायाचं. आणि माझा पाय पुन्हा सुजलेला आहे, तर त्यासाठीच माझं काही कॉन्टॅक्ट कुणाबरोबर होणार नाही. तर काय असेल ती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतच जाईल, पण मी फोन कुणाचा उचलू शकत नाही एवढं सांगते.
आणि शक्यतो माझा मोबाईल लागणार पण नाही, कारण की सगळ्यांचं सरसकट नंबर मी ब्लॅकलिस्टमध्ये माझ्याकडे जेवढं होतं तेवढं टाकून दिलेलं आहे. तर कारण की नको त्यांना पण त्रास नको म्हणून मी सगळ्यांचा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दिला, कारण मी कार्डच बदललं आहे तर त्याच्यावरती तुम्ही फोन करून तर काहीच उपयोग नाही. आणि माहीचा पप्पा तर फोन नाही उचलणार, तर त्याबद्दल सगळ्यांना सॉरी बरं का, कारण मी अचानकच माझा फोन बंद करते. आणि माझी तकलीफसुद्धा आहे पायाची, त्यामुळं मला थोडंसं एकटं राहायचं आहे आणि मला असं मला फोन बिन काय सुद्धा नको आहे. मला इतकं म्हणजे सारखं सारखं तीच आणि कशातच म्हणजे हे होत नाही, त्यामुळं फोन बंद करून टाकला आहे मी स्वतःच. मला लई दिवस झालं बंदच करायचा होता, पण मी आता बंद केला आहे. लई तकलीफ पण होती जास्त, मी स्वतःच बंद करून टाकला आणि कार्ड दुसरं घेतलं आहे. फक्त माहीच्या पप्पांकडं असेल नंबर. <laughs> तर बघू आता, बाय सगळ्यांना. आणि पुढचं जी काय अपडेट असेल तुम्हाला ती मी व्हिडिओच्या मार्फतच देत जाईल, कारण मला पायांना आहे ना जास्त त्रास होतोय, त्यामुळे मी व्हिडिओसुद्धा टाकत नाही आता. आणि पाय सुजलाय आता अचानक, माहीत नाही का कशामुळं, गोळ्या तर चालूच आहेत, अचानकच सुजला तो आणि अचानकच त्याच्या आग उठायला लागली आहे माझ्या पायाची. तर त्यामुळं बाय सगळ्यांना आणि काळजी घ्या तुम्हीसुद्धा सगळ्यांनी. उन्हाळा भरपूर आहे. माई लागली पाणी प्यायला, पाणी सारखी पाणी कोंबडी आणि पाणीच पित बसती. बघितलं का, सारखी पाणी.
हाय ती का तो बघ बघ. अगं नीट दाखव की.
मम्मी.
तो ना करते ती खायला यायला.
अरे काय खायला नाही.
नीट दाखव, नीट बघ की.
धरा तुम्ही दाखवा.
लाईट लावली काय? किती आहे ती?
दोन.
तिसरं कुठं आहे? सरवर सरकी बाजूला.
तिसरा खाल्लं वाटतं.
चिमणी बघ, चिमणी बघ.
माय फॅन बंद कर गं, लय गरम व्हायला लागले.
आईला तीन अंडी होती ना, दोनच कशी काय पिली?
चप्पल आणली आहे 100 रुपयाची आणि ती म्हणती मला नाही ती चांगली दिसती. बघू तिची ती चप्पल, तो का ती चप्पल.
किती दिवस टिकली माझी ती, अजून टिकती.
अगं ती पण टिकती या.
ही बी टिकती माही, नीट चालल्यावर नीट ही झाल्यावर काय झालं हिला?
पण ती फाटली ना.
हा हिला काय झालं सांगा की.
काय कर, हिला कलर मार.
हो.
ती फाटल्यावर मग.
आणि झाडू आणला एक लांबका. वडापाव माहीच्या पप्पाने आणलं. एवढा झाडू आणला लांब.